ऐंशी दिवसात वापरलंच नाही तुम्ही.
नाही, रासायनिक वापरलंच नाही. वापरलं.
सुपर सोनाका ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे आणि केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे मोरे सरांनी आणि मार्गदर्शक आहेत अरविंद सूर्यवंशी सर. मोरे सर नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे केरनचं जे मार्गदर्शन घेतलेलं आहे आणि त्यावरती तुमचा हा प्लॉट तुम्ही आता ऐंशी दिवसाचा आणलेला आहे, तर काय बदल जाणवले तुम्हाला की केरनची टेक्नॉलॉजी वापरल्यामुळं?
आणले. हाय, फरक आहे, पॉईंट पण आहे आणि फुगवण पण आहे, पानं चांगली झाली,
अच्छा अच्छा, ठीक आहे. ह्याला रासायनिकचा खर्च तुमचा कमी झाला का वाढला?
कमी झाला आहे.
कमी झाला. अंदाजे किती रुपये कमी लागले तुम्हाला आत्तापर्यंत ऐंशी दिवसात?
नाही, रासायनिक वापरलंच नाही.
वापरलंच नाही तुम्ही, तरी देखील हा तुमचा एवढा भन्नाट जबरदस्त असा पॉईंट पण आलेला आहे आणि प्लॉट पण बसलेला आहे.
वापरलंच.
मला एखादं पान दाखवा, कोणतं आहे आता हे समजा हे पान आहे, किती मोठं पान झालं हे, मला वीत घालून दाखवता का? दाखवा की. म्हणजे अख्खा हात तुमचा त्या पानावरती बसतोय आहे का नाही, तरी पान रिकामं राहतंय आणि हिरवंगार पान आहे, बरोबर ना?
एक
तर एवढं जबरदस्त आपला प्लॉट हा आलेला आहे. काय सांगाल तुम्ही अजून आपले जे इतर शेतकरी आहेत द्राक्ष पीकधारक, काय त्यांना सांगू शकाल केरनच्या टेक्नॉलॉजी संदर्भात?
केरनची टेक्नॉलॉजी चांगली आहे, सगळ्यांनी वापरावी.
अच्छा, आपण ॲडिशनल म्हणून देतोय आळवणी फवारणीसाठी ॲडिशनल म्हणून, बरोबर ना? ठीक आहे. आणि मालात पण भरपूर बदल झालेला आहे. तर आपले कन्सल्टंट साहेब आहेत. साहेब नमस्कार, काय सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना?
नमस्कार. अ, गेल्या वर्षी यांनी याच प्लॉटमध्ये ही टेक्नॉलॉजी वापरली होती आपली आणि बॉस आणि बॉबचा वापर केल्यामुळे त्यांना गेल्या वर्षी आणि स्टिकॉन पण वापरल्यामुळे गेल्या वर्षी त्यांना जवळजवळ एक सहा ते सात टन एक्स्ट्रा द्राक्षे भेटली होती.
एक्स्ट्रा द्राक्ष मिळाले.
एक्स्ट्रा एक्स्ट्रा माल म्हणजे चौदा ते पंधरा टन माल निघत होता, तो जवळजवळ एक एकवीस टनापर्यंत पोहोचला.
अच्छा, हम्म, हां, हम्म,
ठीक आहे, हा एक त्यांना फायदा झाला. मग त्यांनी अ, एप्रिलला पण काय डोस कंटिन्यू केले ना, तर ऑक्टोबरला तर पूर्ण कंटिन्यू केले.
अच्छा,
याच्यामध्ये बॉस, बॉब, स्टिकॉन, त्यानंतर मग स्पेशल बॉब आले ते, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा वापर केल्यामुळं आज जो माल ऐंशी दिवस दिसतोय तो एकदम सुपर दिसतोय.
हां हां,
शिवाय पानाचा थिकनेसपणा आणि असा कधी पाहायला यांना भेटला नव्हता, तो पण चांगला दिसतोय. ह्यांची एक अशी अ, इच्छा होत म्हणजे मनात शंका होती की गेल्या वर्षी माल लोड घेतला आहे, त्यामुळे ह्या वर्षी माल येणार नाही असं यांना वाटत होतं.
हम्म,
ठीक आहे, तर ह्या वर्षी पण फुल माल आला आहे. जसं गेल्या वर्षी उत्पादन घेतलं तसंच उत्पादन त्याच्यापेक्षा जास्त पण उत्पादन यावर्षी भेटू शकतं त्यांना.
ठीक आहे. मोरे साहेब, तुम्ही समाधानी आहात का?
मी समाधानी आहे.
समाधानी आहे. ठीक आहे. तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल मी कंपनीकडून आपला आभारी आहे. तर मंडळी, पाहिला आता हा प्लॉट साहेबांनी आणलेला, तर तुमच्या समोर प्लॉट आहे, शेतकरी समोर आहे, तुम्हाला दाखवलेला आहे, खत नाही टाकलेलं तरी ऐंशी दिवसाचा प्लॉट आहे आणि एवढा जबरदस्त प्लॉट हा इथं उभा राहिलेला आहे. आणि तुम्हाला देखील तुमचा प्लॉट असा आणायचा आहे तर दिलेल्या नंबरवरती कॉल करू तुम्ही टेक्नॉलॉजी वापरू शकता. धन्यवाद मोरे सर.